चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी हिंदी दिनानिमित्त खामगाव राष्ट्रभाषा वाचनालयात हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रंथालयाचे अध्यक्ष एस एन बोदडे यांच्या अध्यक्षतेखाली एक छोटेखानी कार्यक्रम पार पडला. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अनिल व्यास, सचिव बांगर भट्टी, विजय नेमा उपस्थित होते. सर्वप्रथम अध्यक्ष व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी हिंदी शिकविणारे शिक्षक बामणे व हाडे यांचा मोमेंटो, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याशिवाय बहुसंख्य विद्यार्थी हिंदी परीक्षेला बसलेल्या शाळांमधील अर्जुन खिमजी नॅशनल हायस्कूल व टिळक राष्ट्रीय विद्यालय यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी बामणे व हाडे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक बामणे, हाडे, मोहम्मद फारूक आदींनी हिंदी दिनानिमित्त आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक बोदडे म्हणाले की राष्ट्रभाषा हिंदीच्या प्रगतीसाठी आम्ही सर्व शाळांमध्ये सहकार्य करतो आणि हिंदीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना हिंदी विषयाची पुस्तके पुरवितो. तसेच पुस्तकालय आपल्या दारी या अभियानाअंतर्गत आम्ही स्थानिक शाळांमधील विद्यार्थ्यांना किमान शंभर हिंदी पुस्तके वाचण्यासाठी देतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा घेता येईल. शाळा क्रमांक सहा आणि नऊ या शाळांना प्रत्येकी शंभर पुस्तके दिली आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बांगर भाटी यांनी केले आणि आभार कमला नेळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रंथपाल कमला नेळे, टवनारे आदींनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.